पत्रकार सागर कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले मंद्रुप रक्तदान शिबिराचे आयोजन दक्षिण सोलापूर अकोले मंद्रुप येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या रक्तदान शिबिराचे उद्घाटन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे महाराष्ट्र प्रमुख महादेव कोगनोरे यांच्या शुभ करण्यात आले या कार्यक्रमाला अकोले मुंद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश आसबे यांची देखील प्रमुख उपस्थिती होती त्यासोबतच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप यावेळी करण्यात आले तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले यावेळी महादेव कोगनोरे आणि रमेश आसबे यांच्या हस्ते पत्रकार सागर कोळी यांना वाढदिवसानिमित्त शाल श्रीपळ पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला या प्रसंगी एम के फाउंडेशन चे संस्थापक अध्यक्ष महादेव कोमनुरे यांच्यासह अकोले मुंद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच तथा उद्योजक रमेश आसबे उपसरपंच सतीश क्षीरसागर पोलीस पाटील हनुमंत पवार प्रगतशील बागायतदार दिनकर पाटील दादा लामतुरे सागर जाधव परमेश्वर पुरवसे बापू पाटील सिद्धेश्वर माने ग्रामपंचायत सेवक सतीश पवार जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर माने सर गब्बुरे सर चौगुले सर मराठे मॅडम शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष व सदस्य कंदलगाव येथील आरोग्य सेविका देशमुख मॅडम अंगणवाडी कर्मचारी सुनंदा कोळी वर्षा कांबळे आशा वर्कर ज्योती कांबळे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते आपण प्रत्येक विद्यार्थी शिकून पुढे जावत एवढंच या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि कसबे साहेबांना लक्षात झालं असेल की हे समाजकारण काय करतोय कारण मी एवढंच ह्या वरांना विनंती करतो आणि आवाहन सुद्धा करतो आपण प्रत्येकांचे विचार पहिले समजून घ्या तो समाजासाठी आहे त्या अपेक्षा व्यक्त करत कारण काही लोक राजकारण समोर उद्देश काम करतात ते त्यांचं राजकारण संपलं ना कोणी फिरकत पण नाही बघ ठीक का आहे काय गावामध्ये कोणी संपर्क केला नसेल म्हणून तिथं पोहोचलं नसेल पण जिथं जिथं माझ्याकडं ही बातमी संकलित केली आहे हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी